नांदीनंतर पडदा उघडला तेव्हा मी तुडुंब भरलेला होतो. हजारो रंगीबेरंगी शब्दांनी, शरीरभर रोरावणाऱ्या असंख्य आविर्भावांनी, भीतींनी, आशांनी, अपेक्षांनी. आता भरतवाक्य संपल्यावर समोरचे प्रेक्षालय रिते झाले आहे आणि संहितेत नसलेल्या प्रयाणाची तयारी करीत मी उभा आहे रंगमंचावर एकटा. समोरच्या प्रेक्षालयाप्रमाणेच संपूर्ण रिकामा. मी उच्चारलेले काही शब्द प्रेक्षालयातील धूसर मंद प्रकाशित हवेवर पिंजारलेल्या कापसासारखे तरंगत आहेत. माझे काही आविर्भाव रिकाम्या खुर्च्यांच्या हाताला बिलगून बसलेत घट्ट. मी निर्माण केलेले हर्ष विमर्शाचे क्षण पावसाने फांद्यावर ठेवलेल्या थेंबासारखे भिंतींच्या कोपऱ्यांवर थरथरत आहे अजूनही. हा एक दिलासा आहे माझ्या रितेपणाला. नाटक नव्हे, तीन तासांचा एक अर्करूप अस्तित्व संपलंय जणू. पण संपलंय ते फक्त इथे माझ्याजवळ. माझ्या त्या अस्तित्वाच्या कणिका घेऊन हजार प्रेक्षक घरी गेले आहेत. मी एक होतो तो हजारांच्या जीवनात कदाचित स्मरणातही वाटला गेलोय.